गडहिंग्लज इथं अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केली शासनाच्या त्या परिपत्रकाची होळी. सलग बाराव्या दिवशीही कर्मचाऱ्यांचं बेमुदत धरणं आंदोलन सुरूच. सरकारविरोधात आंदोलक कर्मचाऱ्यांनी केली जोरदार घोषणाबाजी. राज्यभर आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं चार डिसेंबरपासून आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज तालुक्यातील अंगणवाडी कर्मचारी देखील या आंदोलनात सहभागी झालेत. सलग बाराव्या दिवशी बेमुदत धरणं आंदोलन सुरू होतं. आज या कर्मचाऱ्यांनी शासनानं काढलेल्या परिपत्रकाची होळी करत निषेध नोंदवला. या आंदोलनाचं नेतृत्व अंगणवाडी कर्मचारी सभेचे राज्य सचिव बाळेश नाईक आणि माजी नगराध्यक्ष प्राध्यापक सौभाग्यवती स्वाती कोरी यांनी केलं. अंगणवाडी कर्मचारी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयानं एक परिपत्रक जारी केलंय. या परिपत्रकात म्हटलंय की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी संप पुकारल्यानं अंगणवाडी केंद्रात पोषण आहार बंद आहे. लाभार्थी आहारापासून वंचित राहत असल्याचं निदर्शनास येतंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लाभार्थ्यांना वर्षातून तीनशे दिवस आहार पुरवठा करणं बंधनकारक आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे लाभार्थी आहारापासून वंचित राहत आहेत. अंगणवाडी केंद्रातील लाभार्थी आहारापासून वंचित राहू नयेत यासाठी अंगणवाडी केंद्र क्षेत्रातील लाभार्थ्यांचे पालक, महिला मंडळ, बचत गट तसंच सामाजिक संस्था यांच्यामार्फत आहाराचं वाटप करण्यात यावं. ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस संपावर आहेत त्यांचं मानधन अदा करण्यात येऊ नये आणि तसा अहवाल आयुक्तालयात सादर करावा असे आदेश आयुक्तांनी या परिपत्रकातून दिलेत. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये संताप पसरलाय. आंदोलनाच्या आजच्या बाराव्या दिवशी या परिपत्रकाचा निषेध अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी नोंदवला. मानधन नको, वेतन हवं, हमारी युनियन हमारी ताकद, एक रुपयाचा कडीपत्ता, शासन झाले बेपत्ता अशा घोषणा देत कर्मचाऱ्यांनी शासनाच्या धोरणाबाबत नाराजी व्यक्त केली. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्षा प्राध्यापक सौभाग्यवती कोरी म्हणाल्या, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हक्काचं वेतन मिळालं पाहिजे यासाठी सातत्यानं आपण लढा देत आलो आहोत. मात्र शासन तोंडाला पानं पुसण्याचं काम करते. डोळे झाक करून आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आंदोलनाची धार कमी करून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करतंय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं परिपत्रक जारी करून अन्य यंत्रणेमार्फत आहाराचं वाटप करण्यात यावं, तसंच ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस संपावर आहेत त्यांचं मानधन अदा करण्यात येऊ नये असे आदेश दिले आहेत. हे संतापजनक आहे. हे परिपत्रक जारी करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांची आम्हाला गरज नसल्याचं दाखवून देण्याचा प्रयत्न शासनानं केलाय. त्यामुळे न्याय मिळाल्याशिवाय कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी बाळेश नाईक म्हणाले, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात वारंवार शासनाचं लक्ष वेधण्यात आलंय, मात्र शासन दुर्लक्ष करतंय. परिपत्रक काढून शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करतंय. हे कदापि आम्ही सहन करणार नाही. प्रसंगी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. त्यानंतर प्रांत कार्यालयासमोर आंदोलकांनी शासनानं काढलेल्या परिपत्रकाची होळी केली. या आंदोलनात अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.